काल निवडणूक आयोगाने जो निकाल दिला तो निकाल खरं तर बघितलं तर ते अपेक्षित होतं आम्हाला. त्याचं कारण आहे, कारण पंधरा तारखेपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाबतीत सभापतीला निर्णय घेण्याचे डायरेक्शन्स सुप्रीम कोर्टाने दिलेले असल्यामुळं त्यांना पंधरा तारखेचा निकाल लावण्यासाठी त्यांना त्याचा फायदा व्हावा हा दृष्टिकोन ठेवून हा प्रेशर सत्ताधारी पक्षाने निवडणूक आयोगावर प्रेशर आणून हे निकाल द्यायला लावलेला आहे, हे त्याच्यातून स्पष्ट होत आहे. कारण सगळ्या अगदी कुणाला जरी विचारलं तर पवार साहेबांनी हा पक्ष काढला. पवार साहेबांमुळं आज जे लोक सांगतायत ते मोठे झाले फक्त पवार साहेबांमुळं. पवार साहेबांनी अनेकांना मंत्री केलं, अनेकांना मोठं केलं, हे सगळं देश जाणतंय, सगळं महाराष्ट्र जाणतंय. आणि त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता आपली सत्ता येणार नाही म्हणून मग कधी राम मंदिरचा आधार घ्यायचा किंवा विरोधी पक्ष सोडून काढायचा, विरोधी पक्षाचे मतं डिवायडेशन कसे होतील अशा पद्धतीचा कुटील डाव भाजप पक्षाकडून होतोय आणि त्याचंच हे प्रत्युत्तर आहे हे जे चाललेलं सध्या प्रकार आहे. पण निश्चित सांगतो की ज्या पद्धतीने ते चाललेले आहेत त्याचा उद्रेक होणार आहे आणि जनता संपूर्ण यांच्या विरोधात मतदान करणार आहे. पुढची सत्ता ही काँग्रेस आणि महाविकास आघाडीचीच येणार आहे हे निश्चित याप्रमाणे त्यांच्या चाललेल्या कारभारावरून, कारण त्यांच्या स्वतःच्या पक्षाचे लोक सुद्धा आज नाराज आहेत, त्यांनाही संधी मिळालेली नाही आहे. रोज एक पक्ष फोडण्याचं काम करतात आणि आज त्यांचा मूळ जो कार्यकर्ता आहे त्याला समजेना की मी सध्या कुठं आहे. त्यामुळे मूळ जे विचारधारा भाजपची आहे त्याच्यापासून ते लांब चाललेलं असल्यामुळं देशाची जनता यापुढं भाजपला नाकारतील असं स्पष्टपणे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.